जत तालुक्यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत या वर्षापासून सुरू होणार C B S E pattern. Jat तालुक्यात दिनांक नऊ दहा अकरा रोजी होणार प्रशिक्षण. जत तालुक्यात सर्व प्राथमिक शाळांच्या यंदाच्या शैक्षणिक वर्षात C B S E pattern आधारित अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने प्राथमिक शिक्षक जत पंचायत समिती विभागाकडून नियोजन सुरू आहे. शिक्षकांना तालुका स्तरावर प्रशिक्षण देण्यात येत आहे. यावर्षी पहिलीच्या वर्गासाठी C B S E pattern सुरू होणार आहे. पुढील वर्षी दुसरी, तिसरी, चौथी व सहावीसाठी लागू केला जाईल. दोन हजार सत्तावीस दोन हजार अठ्ठावीस या वर्षात तो पाचवी, सातवी, नववी व अकरावीसाठी असेल. त्यानंतर उर्वरित आठवी, दहावी व बारावीसाठी लागू केला जाणार आहे. या शिक्षणक्रमासाठी C B S E pattern लागू केला असला तरी त्याची पुस्तके बालभारतीकडून तयार केली जाणार आहेत. शिवाय त्यामधील अभ्यासक्रम स्थानिक स्वरूपाचाच असेल. त्यात महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा, संत, समाजसुधारक, ऐतिहासिक व्यक्तिरेखा यासह इतिहास, भूगोल, भाषा विषयांचा समावेश असल्याची माहिती जत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी माननीय राम फरकांडे यांनी ही माहिती दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले की जत तालुक्यामध्ये दिनांक नऊ दहा अकरा या दिवशी जत येथे प्रशिक्षण या ठिकाणी होणार आहे. या प्रशिक्षणासाठी संपूर्ण शिक्षण विभाग सज्ज आहे. नवीन अभ्यासक्रम धोरणानुसार शिक्षकांचे प्रशिक्षण सध्या तालुका स्तरावर होणार आहे. शिक्षकांना ब्रिज कोर्सद्वारे प्रशिक्षण देण्यात येत आहे. सत्तर टक्के अभ्यासक्रम सी बी एस सीचा तर तीस टक्के राज्य शिक्षण मंडळाचा आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार हा शिक्षणक्रम असेल. पालकांचा इंग्रजी शाळेकडे वाढता कल लक्षात घेऊन C B S E pattern लागू करण्यात आला आहे. सध्या शाळासाठी सर्व पुस्तके या ठिकाणी दाखल झाले असल्याची माहिती गट शिक्षणाधिकारी श्री राम फरकांडे यांनी टी व्ही वन मराठीशी बोलताना दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.